कमळ विजयी संकल्प यात्रेच्या निमित्ताने आज धुळे शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेसाठी जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि नागरिकांचा मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या योजना आणि विकास कामांची माहिती सभेला दिली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह प्रमुख मान्यवर मंचावर उपस्थित होते. तसेच माजी आमदार कुणाल पाटील, राम भदाणे, जिल्हाध्यक्ष गजानन अंपळकर आणि सर्व उमेदवारही उपस्थित होते. राज्यातील विकास आणि स्थिरतेसाठी भाजप सरकारच आवश्यक असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या सभेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता कार्यकर्त्यांमध्ये नवचेतना आणि उत्साह संचारला आहे. धुळे जिल्ह्यातील आगामी राजकीय समीकरणांसाठी ही सभा महत्त्वपूर्ण ठरत असल्याची चर्चा सुरू आहे.
दोनच महिन्यापूर्वी राज्याच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, झोपडपट्टीमध्ये राहणारा, अतिक्रमण करून घर बांधलेला अशा प्रत्येकाला त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आता आपण देणार आहोत. आणि केवळ पट्टा देऊन थांबणार नाही, तर त्या प्रत्येक गरीबाला प्रधानमंत्री आवास योजनेतनं पक्क घर आपण देणार आहोत. आणि म्हणून अनुप भैया, ही धुळ्याची जनता महानगरपालिकेचा कारभार पुन्हा भाजपच्या हाती देणार आहे. पहिलं काम करा, प्रत्येक झोपडपट्टीवाल्याला, प्रत्येक अतिक्रमण धारकाला त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आणि PR card द्या. आणि हे काम पूर्ण झाल्याबरोबर मग मला सांगा, तुमच्याकडे किती बेघर आहेत, किती लोक कच्च्या घरात राहतात, त्या प्रत्येकाला पक्क घर हे मोदीजींच्या योजनेतनं आम्ही देऊ. ते पैसे तुमच्या महानगरपालिकेला आम्ही देण्याचं काम करू. आम्ही 717 कोटी रुपये हे त्या ठिकाणी भुयारी गटार योजनेकरता देतो. हा पैसा यापूर्वी कधी मिळाला नसता, मिळू शकला नसता, मिळण्याची ताकदही नव्हती. अरे धुळ्यासारख्या शहराला मागच्या काँग्रेसच्या काळामध्ये 100 कोटी रुपये सोडून द्या, 50 कोटी रुपये देखील मिळत नव्हते. पण मोदीजींनी हा निधी दिला. आता याचं काम केवळ 20% झालंय. आता वेगानं हे काम पूर्ण करून या ठिकाणी सगळा मैला हा भुयारी गटारातनं गेला पाहिजे. पुढे STP त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यातनं मैला बाजूला झाला पाहिजे, त्याच्यावर प्रक्रिया करून त्यातनं खत तयार झालं पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवण्यात मला इंटरेस्ट नाही. आता मोदीजींनी सांगितलंय, लाडक्या बहिणींना लखपती दीदी करायचं आहे.
महाराष्ट्रामध्ये 50 लाख लाडक्या बहिणी लखपती दिदी झाल्या. आता पुढच्या 4 महिन्यामध्ये अजून 50 लाख होणार. 1 कोटी बहिणी मी या ठिकाणी लखपती दिदी करतोय. हा आकडा थांबणार नाहीये. पण मी ज्यावेळेस पुढच्या वेळी धुळ्यात येईल, महापौर बसल्यानंतर येईल, त्यावेळी तुम्हाला प्रश्न विचारणार पालकमंत्री महोदय, आमदार महोदय आणि महापौरांना की माझ्या धुळ्यातल्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दिदी या ठिकाणी केलं. आम्हाला धुळ्याच्या महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा केवळ कोणीतरी महापौर बनवायचा आहे म्हणून नाही लावायचा. आम्हाला धुळे शहर बदलायचं आहे. या धुळे शहराला एक आधुनिक शहर म्हणून या ठिकाणी स्थापित करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कमळ दिसेल त्या कमळाची बटन दाबा. 15 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा. 15 तारखेनंतर पुढचे 5 वर्ष धुळ्याची चिंता हा देवा भाऊ आणि सगळे नेते मंडळी करतील.